पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान देशभर सुरू होतंय. पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती पंचवीस सप्टेंबर ते भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी जयंती पंचवीस डिसेंबर या काळात हे अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाचा उद्देश प्रत्येक भारतीयाला स्वदेशी संकल्पाशी जोडणे, लोकसहभागातून राष्ट्रनिर्मितीला गती देणे आणि वोकल फॉर लोकलचा संदेश घराघरात पोहोचवणे असल्याचे प्रतिपादन भाजप महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि Dombivali चे आमदार RavindraChavan यांनी Dombivलीत केले. नमो रमो या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गरबा कार्यक्रमस्थळी घर घर स्वदेशी या संदेश देणाऱ्या महाकाय आकाश फुग्यांचे अनावरण यावेळी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात जनजागृती मोहीम, स्पर्धा, परिसंवाद, स्वदेशी मेळावे तसेच सोशल मीडियावर जनसंपर्क अभियान राबवले जाईल.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देश आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने वाटचाल करताना मोठ्या प्रमाणात दिसतोय. आपल्याला सर्वांना माहीत आहे, संपूर्ण देशभरामध्ये पंचवीस सप्टेंबर पंडित दीनदयाळजींची जयंती ते जवळजवळ पंचवीस डिसेंबर आदरणीय अटलजी यांची जयंती या संपूर्ण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरामध्ये जो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशाच्या नागरिकांना असा सल्ला दिलेला आहे की जास्तीत जास्त लोकांनी स्वदेशीचा वापर करायला हवा. स्वदेशीचा वापर करणं हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपली अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी त्याचा सर्वात मोठा लाभ होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून सातत्याने भारतातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी हा प्रयत्न करायला हवा. आणि म्हणून या तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व एन जी ओज यांना विनंती पंतप्रधानांनी केली आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून वोकल टू फोकल या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. विविध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार स्वदेशीचा वापर करून आत्मनिर्भर भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपलं सगळ्यांचं पाऊल असलं पाहिजे. आणि म्हणून आज या संपूर्ण अभियानासाठी ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक उत्सव आहेत केले जातात, जसं नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठिकाणी साजरा केला जातो, Dombivali शहरामध्ये सुद्धा नमो नवरात्री हा सर्वात मोठा असणारा नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने लॉन्चिंग करण्याचं काम आत्मनिर्भर या विषयाचं आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. एक बलूनही आम्ही आकाशामध्ये भरारी घेण्यासाठी आम्ही सोडलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आमचं योगदान असावं या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करायला सुरुवात केली. धन्यवाद.
याची सुरुवात आता डोंबिवलीतून झालेली आहे का सर?
हे संपूर्ण महाराष्ट्रात याची सुरुवात झालेली आहे. आज Dombivali शहराचे आमचे Kalyan Dombivali महानगरपालिका जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परबजी असतील, शशिकांत कांबळेजी असतील आणि सर्व जे इथले असणारे पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.